नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमच्या सर्वांचे माझ्या ह्या Railway Velapatrak YouTube चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण पुणे जंक्शन रेल्वे स्टेशनपासून ते मिरज जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनपर्यंत धावणाऱ्या एकूण 7 रेल्वेंचे वेळापत्रक आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, हा व्हिडिओ मी शुक्रवार दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी तयार केलेला आहे. आता आपण पहिल्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर 17318 मुंबई दादर सेंट्रल ते हुबळी जंक्शन SSS Hubli express ही रेल्वे पुणे जंक्शन या रेल्वे स्टेशनहून रात्री 12 वाजून 5 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि मिरज जंक्शन या रेल्वे स्टेशनवर सकाळी 5 वाजून 35 मिनिटांनी पोहोचते. 279 किलोमीटरचा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण 5 तास आणि 30 मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. या गाडीला 2S, SL, 3A, 2A आणि 1A ह्या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. आता आपण दुसऱ्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर 17411 छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते श्री छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर mahalaxmi express ही रेल्वे पुणे जंक्शन या रेल्वे स्टेशनहून रात्री 12 वाजून 15 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि मिरज जंक्शन या रेल्वे स्टेशनवर पहाटे 5 वाजून 35 मिनिटांनी पोहोचते. 279 किलोमीटरचा प्रवास पूर्ण करण्यासाठी या रेल्वेला एकूण 5 तास आणि 20 मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. या गाडीला जनरल, SL, 1A, 2A, 3E आणि SLRD या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे.
मित्रांनो, आता आपण तिसऱ्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर 11040, गोंदिया जंक्शन ते श्री छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर maharashtra express. ही रेल्वे पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री 3 वाजून 40 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि मिरज जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर सकाळी 9 वाजून 45 मिनिटांनी पोहोचते. 279 किलोमीटरचा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण 6 तास आणि 5 मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. या गाडीला जनरल 3A, 2A, SL या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. आता आपण चौथ्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर 11425, पुणे जंक्शन ते श्री छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर SCSMT Kolhapur DEMU express. ही रेल्वे पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून सकाळी 10 वाजून 50 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि मिरज जंक्शन या रेल्वे स्टेशनवर संध्याकाळी 6 वाजता ही रेल्वे पोहोचते. 279 किलोमीटरचा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण 7 तास आणि 10 मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. या गाडीला जनरल श्रेणीचे डबे जोडलेले असतात. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. मित्रांनो, आता आपण पाचव्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर 11029, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते श्री छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर koyna express. ही रेल्वे पुणे जंक्शन या रेल्वे स्टेशनहून दुपारी 12 वाजून 40 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि मिरज जंक्शन या रेल्वे स्टेशनवर संध्याकाळी 6 वाजून 52 मिनिटांनी पोहोचते. 279 किलोमीटरचा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण 6 तास आणि 12 मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. ह्या गाडीला GRD general CC 1A plus 2A, 3A, SL आणि 2S या श्रेणीचे डबे जोडलेले असतात.
आता आपण सहाव्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर 12780 Hazrat Nizamuddin Vasco da Gama Goa express. ही रेल्वे पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून दुपारी 5 वाजून 10 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि मिरज जंक्शन या रेल्वे स्टेशनवर रात्री 10 वाजून 40 मिनिटांनी पोहोचते. 279 किलोमीटरचा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण 5 तास आणि 30 मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. या गाडीला SLRD general 1A, 2A, 3E, PC, 3A, SL आणि GRD या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. मित्रांनो, आता आपण सातव्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. गाडी नंबर 01023 पुणे जंक्शन ते श्री छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर SCSMT Kolhapur विशेष भाडे विशेष ट्रेन. ही रेल्वे पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून रात्री 9 वाजून 45 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि मिरज जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनवर 3 वाजून 17 मिनिटांनी रात्री पोहोचते. 279 किलोमीटरचा प्रवास पूर्ण करण्यासाठी ह्या रेल्वेला एकूण 5 तास आणि 32 मिनिट लागतात. ही दररोज धावणारी ट्रेन आहे. ह्या गाडीला जनरल 3A, 2A आणि SL ह्या श्रेणीचे डबे जोडलेले असतात. पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे PUNE आणि मिरज जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनचा कोड आहे MRJ. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.